कथेचं नाव मोती, लेखक ग दि माडगूळकर. श्रोते हो, माडगूळकरांच्या कथा, कविता, गीतं, लेख ह्यातून मानवी भावभावनांचं, मनोव्यापारांचं सुरेख चित्रण आपण अनेकदा अनुभवलंय. पण या कथेमध्ये एका हत्तीच्या भावनांचं जे हळू हळुवार चित्रण त्यांनी केलंय ते आपल्याला थक्क करून टाकतं. तर ऐकूया कथा मोती, लेखक ग दि माडगूळकर. घे घे रे, चांद महात पुन्हा पुन्हा आग्रह करीत होता, पण मोती त्या अन्नाकडे ढुंकूनही पाहत नव्हता. मूळचेच बारीक असलेले आपले डोळे अधिक आकुंचित करून तो कसला तरी खोल विचार करत होता. एक तास झाला चांद त्याच्या नाकदुऱ्या काढत होता. मोतीचा अभिमानी स्वभाव त्याच्या चांगला ओळखीचा होता. मोतीच काय, पण त्याच्या गेल्या दोन पिढ्याही याच स्वभावाच्या होत्या हेही चांद जाणत होता. म्हणूनच मोतीवर तो खेकसला नाही की त्यांनी त्याला अंकुशाचं भय घातलं नाही. बऱ्याच प्रयत्नांनंतरही मोती रोटांना सोंड लावत नाही हे ध्यानी आल्यावर तो स्तब्ध झाला. रोटांची चवड मोतीच्या समोर ठेवूनच तो तिथून उठला आणि हत्तीखान्या शेजारच्या खोलीत गेला. आता त्याची भाकरी खायची वेळ झाली होती, पण त्यांनी भाकरीचं गाठोडं सोडलं नाही. मोती उपाशी आहे तर आपण कशाला खायचं असा विचार करून तो खोलीतल्या मोतीच्या पाठीवर घालण्यासाठी केलेल्या काथ्याच्या गादीवर कलंडला. मोती का संतापला या वाचून दुसरा कसलाही विचार डुलकी लागे तोपर्यंत चांदच्या मनात नव्हता. चांद निघून गेल्यावर मोतीने आपली सोंड सैलपणाने कमानीच्या या कडेपासून त्या कडेपर्यंत झुलवली आणि डोळे मिटून तो तसाच स्तब्ध उभा राहिला. आपल्यासाठी अजूनही चांद उपाशी राहिला असेल हे त्याच्या लक्षात आलंही एकदा दोनदा, पण त्या गोष्टीला महत्त्व देण्याइतकंही आज त्याचं मस्तक स्थिर नव्हतं. असं अपमानाचं जीवन किती दिवस कंठायचं हाच विचार त्याच्या मनात सारखा घोळत होता. परवा तर त्याच्या अपमानाची परमावधी झाली. खरोखरच मोतीसारख्या अभिमानी जीवाचा मानबिंदू धुळीला मिळावा असाच नव्हता का तो प्रसंग? मोती हा अस्सल अवलादीचा हत्ती होता. त्याच्या घराण्याला अत्यंत उज्ज्वल असा इतिहास होता आणि म्हणूनच बिनीच्या हत्तीचा मान आजच्या आमदानीतही त्याच्याकडेच होता. संस्थांचा सरकारी लवाजमा जेव्हा जेव्हा निघे तेव्हा चांदीचा हौदा आणि भगवी ध्वजा मोतीच्या पाठीवर असे. मानासाठी मान देणारी जी अवलाद आजही जुन्या क्षत्रिय घराण्यात सापडते त्या जातीचा होता मोती.
मोतीची परंपराच तशी उज्ज्वल. चांद महाताच्या तोंडून त्यांनी कैक वेळा ऐकलं होतं की रायगडावर थोरल्या शिवाजी महाराजांना राज्याभिषेक झाला तेव्हा जी पहिली भाग्यशाली मिरवणूक निघाली तिच्या बिनीवर मोतीचा मूळ पूर्वज होता. हिंदूपद पातशाहीची अमर कीर्तिध्वजा रायगडाच्या राज्यभूमीवर मिरवण्याचा मान त्या महाभाग गजराजाला मिळाला होता. स्वामिभक्ती आणि वंशाभिमान हे दोन गुण मोतीच्या रक्तात भिनलेले होते. मोतीचे आजचे धनीही शिवरायांच्या एका सरदाराच्या पावन वंशातलेच होते, पण पोशाखा इतकाच त्यांच्या विचारसरणीतही आता फरक पडला होता. पण मोतीला मात्र आपली स्वामीनिष्ठा कधीही अनाठाई वाटत नसे. उलट पक्षी आपली पुढील पिढी रायगडावरच्या त्या राज्याभिषेकासारखाच नवा राज्याभिषेक निश्चित पाहिल अशी त्याला आशा वाटत असे. गादीवरच्या राजपुरुषाला मुजरा करताना मोतीला त्या ठिकाणी तो राजपुरुष न दिसता पहिल्या छत्रपतींची जिरेटोपातली वीरमूर्ती दिसत असे. पण पण परवाच्या गोष्टीपासून मात्र मोतीचं मन गादीवरच्या धन्याबद्दल विचलित झालं होतं. त्याला वाटत होतं, अजाणता का होईना पण सरकारांनी आपल्या पिढीजात अभिमानाचा पाण उतारा केला. त्याचं असं झालं, मुंबईकडची कोणी बोलपट संस्था निसर्ग चित्रांच्या चित्रणासाठी तिथे आली होती. संस्थेच्या दिग्दर्शकांनी महाराजांची भेट घेतली आणि एका दृश्यासाठी महाराजांचा हत्ती भाड्याने मागितला. बोलपटाच्या रुपेरी पडद्यावर महाराज देणार असणाऱ्या मदतीच्या गौरवार्थ त्यांची छबी, आभार प्रदर्शन मुद्दाम दाखवण्यात येणार असल्याचं अभिवचनही दिग्दर्शक महाशयांनी दिलं होतं. पण म्हणून काय झालं, मोतीसारखा इमानी हत्ती त्यांनी भाड्याने द्यावा? निदान मोतीच्या मनाला तरी ही गोष्ट आवडली नव्हती. मोतीच्या मनातले हेच विचार चांदच्याही मनात आले होते. चांदनी ते खाजगी कारभारांना बोलूनही दाखवले होते, पण खाजगी कारभारांनी चांदच्या म्हणण्याकडे मुळीच लक्ष दिलं नाही. नेहमीप्रमाणे मोतीला सजवण्यात आलं आणि चांद त्याला चित्रणाच्या जागेवर घेऊनही गेला. आतापर्यंत झालेल्या प्रकाराने मोतीचं डोकं आधीच तापलं होतं, तशात आणखी एका कारणाची भर पडली. छत्रपती शिवरायांचा वेश केलेला एक नट उंच बुरुजावर उभा होता. मोतीने त्याला मुजरा करावा असं दिग्दर्शक महाशयांनी चांद महाताला दिग्दर्शन केलं. मोतीच्या कानामागे पाय मारून चांदनी नाखुशीनीच का होईना मोतीला तसा इशारा दिला. जन्मात पहिल्यांदाच यावेळी मोतीने चांदची अवज्ञा केली. छप्पनदा इशारा केला तरी मोतीने आपली सोंड रतीभरही उचलली नाही.
त्याला उन्हाचा त्रास झाला असेल, पाणी दाखवून बघा, अशी दिग्दर्शक महाशयांनी सूचना केली. म्हणून चांदने मोतीला जवळच्या हौदाकडे वळवलं, पण तरीही मोतीची सोंड स्तब्धच. हौदाकडून चांद मोतीला परत चित्रणाच्या जागी हाकू लागला. मोतीने चार दोनदा ची ची असा आर्त आवाज केला आणि जी धूम ठोकली ती चांदच्या आरोळ्यांना, आज्ञांना आणि अंकुशालाही न जुमानता आपल्या तबेल्यापर्यंत. आपल्या नेहमीच्या तबेल्यात आल्यावर मात्र तो शांत उभा राहिला. हत्ती पळून गेल्यामुळे अर्थातच दुपारचं जेवण तेवढं नदीकाठी उरकून बोलपट कंपनीचं पथक परतलं. बातमी महाराजांपर्यंत पोचली. महाराजांनी चांदला बोलावून घेतलं आणि मोतीच्या ह्या वागणुकीबद्दल खूप छेडलं. चांद परत आला तो मोतीवर संतापून नाही, तर महाराजांच्या वर कातावून. त्यांनी महाराजांना सणसणीत जबाब दिला होता, माझं जनावर अस्सल आहे, त्याच्याकडून असली कामं महाराजांनी करून घेऊ नयेत आणि माझ्या पिढ्यानपिढ्यांच्या सेवेचाही काही मुलाहिजा धरावा. महाराजांच्या मातोश्रींनी चांदची कड घेतली आणि यावेळी तरी या महाताला क्षमा करावी असं महाराजांना सांगितलं. परत आल्यावर चांदने मोतीला खाऊ घालण्याचा प्रयत्न केला, पण तोही वाया गेला. मोती आणि चांद दोघंही त्या दिवशी असेच उपाशी राहिले. चित्रपट संस्था महाराजांचे औपचारिक आभार मानून दुसऱ्या दिवशीच दुसऱ्या एका संस्थानात निघून गेली. मात्र मोती आणि चांद दोघंही महाराजांच्या मनातून उतरले. खाजगी कारभाऱ्यांनी महाराजांना सुचवलं, मोतीला आता विकूनच टाकावा. एका सर्कस मालकात आणि संस्थांच्या खाजगी खात्यात पत्रव्यवहार सुरू झाला. पंधरा दिवसांनंतर चांदचा आणि त्याच्या मुलाचा खाजगी संवाद मोतीच्या कानात धगधगत्या ज्वालांसारखा येऊन भिडला. आता आपली इमानही जप्त होतील उद्या. का? मोतीचा सौदा पाच हजारावर कायम झालाय. असं जनावर शोधून मिळणार नाही पुन्हा. सांगितलं खाजगी कारभाऱ्यांना. मग त्याचं त्यांना काय? त्यांना वाटलं मी माझ्या इनामाच्या बचावासाठी सांगतोय. काय म्हणाले ते? ते म्हणाले, तुमच्या नोकऱ्या रिसाल्याकडे बदलून घेऊ, नाहीपेक्षा तुम्हाला नवं जनावर आणून देऊ. हम्म, नशीब आपलं. थोरले महाराज आज हयात असते तर असं नसतं झालं. मोतीच्या मस्तकात जणू अग्निकुंड पेटलं. चांद कमानीत आला. एक अक्षरही न बोलता मोती पुढे रोटांची चवड ठेवून गेला. मोतीला त्या रोटांच्या ठिकाणी नोटांची चवड दिसत होती. तो मनात म्हणत होता, ही किंमत केली महाराजांनी माझी. मला वाचा असती तर मी ओरडून साऱ्या जगाला सांगितलं असतं की या गादीला आता स्वामीनिष्ठेची किंमतच उरली नाही.
चांद निघून गेला. मोती गेले तीन दिवस अक्षरशः उपाशी होता, तरीही त्याची अन्नावर वासना होईना. तो मटकन खाली बसला. रवंथ करणाऱ्या बैलासारखे त्यांनी डोळे मिटून घेतले. विचाराच्या अतिरेकाने त्याचं मस्तक उचलून त्याचा मोठा स्फोट होईल की काय असं त्याला वाटत होतं. जवळजवळ पंधरा मिनिटं याच अवस्थेत गेली. मोतीला कसली तरी गुंगी आली होती. वाड्यातलं एक कुलुंगी कुत्रं मोतीपुरचे रोट बिचकत बिचकत कुरतडू लागलं होतं. मोतीने आपले डोळे किलकिले केले न केले तोच त्याच्या दृष्टीला ते क्षुद्र जनावर पडलं. त्याचा संताप अनावर झाला. त्याने आपल्या सोंडेनी त्याला खसकन ओढून घेतलं आणि रागाच्या भरात साखळदंडाच्या दगडावर त्याला असं सडकून आपटलं की त्याच्या मस्तकाच्या चिंध्या चिंध्या झाल्या. रक्ताचे तुषार मोतीच्या सोंडेप्रमाणेच कमानीच्या भिंतीवरही उडाले. कुत्र्याने एक मर्मभेदक किंचाळी मारली. वाड्यातून शिपाई प्यादे धावत आले. मोतीने संतापाच्या भरात साखळदंडाला हिसडा मारला. साखळदंड तुटला नाही, पण साखळदंडाचा दगड मात्र मुळासकट उपटून आला. मोती पटांगणात धावत सुटला. मोती पिसाळला, मोती पिसाळला, त्यांनी राणीसाहेबांचा कुत्रा ठार केला. जिकडे तिकडे भयंकर हलकल्लोळ उठला. धोतर सावरत सावरत खाजगी कारभारी खाली आले आणि दबल्या आवाजानेच त्यांनी फरमावलं, त्याला गोळी घाला, गोळी. मोती सैराट धावत सुटला. चांद आणि त्याचा मुलगा त्याच्या पाठोपाठ धावत सुटले. मोतीने वाटेत मात्र कुणाला कसलीही इजा केली नाही. गावच्या बाहेर आल्यावर चांद त्या पळत्या हत्तीच्या समोर येऊन थांबला आणि ओरडला, मला आधी तुडव आणि मग असा धिंगाणा घाल. साऱ्यांनी नीती सोडली, तू तर जनावर, तू तरी कशाला किंमत धरतोस तुझ्या महाताची? आणि खरोखरच चांद त्याच्या वाटेवर आडवा पडला. मोतीचे डोळे जणू काही वितळत होते. तो स्तब्ध झाला. चांद उठला. एखाद्या अवखळ हट्टी मुलाला आईने कुरवाळावं तसं त्याने मोतीच्या सोंडेला निर्भयपणाने कुरवाळलं. त्याच्याही डोळ्यातून पाझर सुरू झाला होता. असं करू नये बाबा, थोरांनी चुका केल्या ते थोर आहेत, आपण आपलं कर्तव्य करावं. चांदनी त्याच्या साखळदंडाचा लांबुडका दगड सोडून टाकला आणि चल राजा असं म्हणत तो साखळदंड धरून चालू लागला. दोघांच्याही डोळ्यातून पाण्याच्या धारा चालल्या होत्या. गावाबाहेर म्युझियमपाशी साठमारीचं मैदान होतं. ते लोखंडी गजांनी भरभक्कमपणे बंद करता येत असे. चांद त्याला घेऊन आत गेला. चांद आणि मोती साठमारी मैदानात पोचल्याची वार्ता हा हा म्हणता नगरात पसरली आणि सारा गाव पिसाळलेल्या हत्तीला पाहण्यासाठी मैदानाकडे लोटला.
खाजगी कारभारी बग्गीतून आले होते. तिथूनच ओरडले, चांद, त्याला चाप लाव, तो पिसाळलाय. प्राण गेला तरी मी माझ्या जनावराला चाप लावणार नाही. सर्व शक्ती एकवटून चांद ओरडला. तू बाहेर हो, म्हणजे आम्ही व्यवस्था करू. काहीही न बोलता चांद बाहेर आला. मोती स्तब्धच उभा होता. चांद बाहेर आल्यावर चार दोन सशस्त्र शिपाई आत उतरले आणि त्यांनी भीत भीतच मोतीला चाप लावले. मोती जागचा हललाही नाही. त्याचं अंग बधीर झालं होतं. काय चाललंय हेही त्याला कळत नव्हतं. ब्रॉन्झच्या पुतळ्यासारखा तो निश्चेष्ट होता. सशस्त्र सैनिक चाप लावून बाहेर आले. जागच्या जागी त्यांना हवालदाऱ्या देण्याचं खाजगी कारभारांनी वचनही देऊन टाकलं. चांदची मात्र त्यांनी वास्तपुस्तही केली नाही. हळूहळू गर्दी ओसरू लागली. साठमारी मैदानाचं लोखंडी दार बंद करण्यात आलं. आपल्या पायांना चाप लागलेत हे आत्ता कुठे अस्पष्टसं का होईना, पण मोतीच्या लक्षात आलं. क्रुसावरच्या ख्रिस्तासारखा तरीही तो धीर गंभीरच होता. पायाला लागलेल्या भयंकर कळा सोसूनही तो समोरच कुठेतरी पाहत होता. आणि अगदी समोरच म्युझियमची इमारत होती. इमारतीची जी खिडकी उघडी होती त्या खिडकीतून समोरच्या स्टँडवर ठेवलेला हस्तिदंती ताजमहाल दिसत होता. मोती एकदम भानावर आला. पायाला खूप कळा लागल्यात, पोटात अन्न नाही, आपल्याला हलता सवरता येत नाही वगैरे सर्व गोष्टी त्याच्या एकाएकी ध्यानात आल्या. ऊन रखरखत होतं. एकही बघ्या आता मैदानाच्या अवतीभोवती दिसत नव्हता. मोतीचे डोळे त्या ताजमहालाच्या चिमुकल्या आकृतीवर खिळले होते. मोतीला माहीत होतं की तो ताजमहाल त्याच्या बापाच्या दातांचा होता. तशा जखडलेल्या अवस्थेतही त्याच्या सुबुद्ध मेंदूत विचार सुरू झाले. माझ्या वडिलांनी आयुष्यभर सेवा केली आणि मेल्यावरही आपली स्वामिभक्ती अशा सुंदर स्वरूपात चिरंजीव ठेवली. आणि मी मी मानवांच्या आहारी जाऊन हे काय केलं? मोतीच्या मनात हे पश्चात्तापाचे वारे वाहत आहेत तोच चांद आला. मोतीच्या त्या दुर्दशेने त्यालाही गेल्या चार पाच रात्री झोप नव्हती. चांदला पाहताच मोतीने आपली सोंड वर केली आणि आनंद प्रदर्शनासाठी एक विशिष्ट आवाज केला. चांदने ओळखलं, मोती शुद्धीवर आला. त्याला आता मुक्त करावा. पण साठमारीच्या फाटकाच्या किल्ल्या आता त्याच्या ताब्यात कुठे होत्या? किल्ल्या आणण्यासाठी म्हणून तो वळला. चांद परततो आहे हे पाहून मोतीने जास्तच ओरडा सुरू केला. चांद ओरडून म्हणाला, थांब थांब राजा, किल्ल्या आणतो. मोती स्तब्ध झाला. मोठ्या प्रयासाने चांदने किल्ल्या मिळवल्या आणि परत येऊन मोतीला मुक्त केलं.
हा वेळ पावे तो सर्कसवाल्याचा सौदा बारगळलाच होता. वेड्या हत्तीला घेऊन काय करणार तो बिचारा? चांदने मोतीला पुन्हा तबेल्यात नेलं. हल्ली मोतीला कसलंच काम सांगण्यात येत नव्हतं, म्हणून चांद त्याला रोज साठमारीत नेऊन खेळवत असे. त्याच्याशी लटकीच लढाई करत असे. तिकडे जाता येता रोज मोती म्युझियमच्या खिडकीशी थांबे आणि आपल्या स्वामीभक्त बापाच्या स्मारकाचं दर्शन घेई. चांदही त्याला सांगत असे, हा ताजमहाल तुझ्या बापाच्या दातांचा आहे. तू दिसण्यात सहीन सही त्याच्यासारखा आहेस, पण वागण्यात मात्र थोडा तरण्या जनावरासारखा करतोस. एवढं म्हणून तो स्वतःशीच हसे आणि मोतीच्या कानामागे पाय मारे. मोती ही मग गमतीदार चालीनी चालू लागे. चांदची नोकरी आणि मोतीची चाकरी आता पूर्ववत चालू झाली होती. एका पौर्णिमेच्या रात्री चांद आणि त्याचा मुलगा मोतीला धुण्यासाठी तलावावर घेऊन आले. मुलगा पाणी शिंपडत होता. चंद्राचे किरण मोतीच्या शुभ्र दातांवर पडल्यामुळे ते चांदीच्या शिंगासारखे तळपत होते. मोतीला ते दिसत होते आणि का कुणास ठाऊक त्याच्या मनात आपल्या मरणाचेच विचार येत होते. हत्तीच्या दातांवरून चांदला ही आठवण झाली. उद्या मोठा समारंभ आहे, मोतीला फिरवायचं आहे त्यातून. कसला समारंभ? साम्राज्य सरकारला जय मिळाला ना. बरं मग त्याच्या आनंदासाठी आपले महाराज रेसिडेंट साहेबांचा सन्मान करणार आहेत आणि त्यांना भेट म्हणून शिल्या हत्तीच्या शिल्या हत्तीचं आपल्या बापाचं नाव निघताच मोतीही लक्षपूर्वक ऐकू लागला. शिल्या हत्तीच्या दातांचा तो ताजमहाल साहेबाला बक्षीस देणार आहे. साहेबाला काय म्हणून? चांदच्या मुलाने विचारलेलाच प्रश्न मोतीच्याही मनात आला आणि तलावात उभा असतानाही त्याच्या अंगाची लाही झाली. साहेब सरकारचा प्रतिनिधी म्हणून, आणि तो ताजमहाल गावातून मिरवीत मिरवीत रेसिडेंटच्या बंगल्यावर न्यायचा आहे आणि ते काम आमच्या मोतीकडे. हिरे लावलेत नाही त्या ताजमहालाला? लाख दीड लाखाचा जिन्नस आहे, चांद म्हणाला. बोलत बोलत दोघंही मोतीला धूत होते. धुणं संपल्यावर हत्तीला चालवत बाप लेक बोलत निघाले. पण मोतीच्या मनात मात्र माझ्या बापाची ही तेजस्वी आठवणही हे महाराज लोकांच्या स्वाधीन करणार. यांना स्वतःच्या संपत्तीबद्दल आस्थाच नाही. इमानी हत्तीचे दात यांना पृथ्वी मोलाचा ऐवज वाटला पाहिजे. ते कुणाला तरी तो स्वतःच्या लहरीसाठी अर्पण करणार आहे, आणि तोही कुणाला, ज्याचा आमच्याशी काहीही संबंध नाही अशा एका गोऱ्या माणसाला. माझ्या बापाच्या दातांची ती वस्तू तो उद्या आपल्या देशाला घेऊन जाईल.
मग मग इथे माझ्या बापाच्या सेवेचं स्मारक काय राहणार? यांच्याजवळ काय दुसऱ्या वस्तू नव्हत्या त्याला द्यायला? मोती झपाझप चालत होता. महाताची बोलणीही चालू होती. मोती तबेल्यात आला. झोपायला जाताना चांदने मोतीला बजावलं, अंगावर गदळ घेऊ नकोस ना आता. आता कसा छान रंग झालाय तुझा, पावसाळ्यातल्या ढगासारखा. चांद निघून गेला. मोतीला झोप आली नाही. त्याने चारा खाल्ला नाही. गवत अंगावर घेण्याचा नेहमीचा लाडका चाळाही केला नाही. त्याने आपल्या मनाशीच काहीतरी निश्चय केला. त्याचे चुटुकले डोळे केवढे तरी विस्फारित झाले होते त्यावेळी. पहाटेच्या वेळेला मात्र चांदला काही संशय येऊ नये म्हणून त्यांनी सारं गवत खाऊन टाकलं आणि झोपल्याचं सोंग केलं. नेहमीप्रमाणे चांद आला. त्याने पाहिलं, मोती झोपलाय. चारा उरलेला नाही. त्यांनी त्याला उठवलं नाही. तो तसाच गुपचूप परत गेला. न्हावून झोपी गेलेल्या बाळाची झोप त्याच्या आईला मोडवत नाही, तशीच काहीशी अवस्था झाली चांदची. मोतीच्या सोंडेवर रंगीत खडूने इंग्रजी व्हीची आकृती काढण्यात आली. जरी किनखापाची झूल आणि चांदीच्या घुंगुरमाळांनी त्याला सजवण्यात आलं. हौद्यात उंच गिरद्या रचून त्यावर शिल्या हत्तीच्या दातांचा तो ताजमहाल ठेवण्यात आला. सारा रिसाला जमला. महाराज आले, राणीसाहेब आल्या. बँड वाजू लागला. सशस्त्र सैन्याने दोन रांगा केल्या. महाराजांची मोटारही रस्त्यावर आली. शिंग झालं आणि वाड्याच्या महादरवाजातून मिरवणूक चालू झाली. नागरिकांचा प्रचंड मेळा जमला होता. सरदार दरकदार रांगेने चालत होते. गच्ची सज्जावरून नारीजन सोहळा पाहत होते. रेसिडेंटचा बंगला नदीकाठी होता. मिरवणूक त्या रोखाने चालत होती. नागरिकांच्या दृष्टीने ती एका वस्तूची मिरवणूक होती, पण मोतीच्या मनाला मात्र ती आपल्या बापाच्या स्वामी भक्तीची निर्दय प्रेतयात्रा वाटत होती. तो धीमेपणाने पावलं टाकीत होता. अशीच मिरवणूक नदीच्या तीरापर्यंत आली. आता बंगला दिसू लागला होता. बंगला दृष्टीस पडताच धाड धाड असे दहा वीस बार काढण्यात आले. मोती तिथेच थबकला. काही केल्या हलेना. मागच्या मोटारी मागेच थांबल्या आणि पुढच्या रांगा मागे तोंड वळवून पाहू लागल्या. चांदला काय करावं ते समजेना. मोतीची समजूत घालावी म्हणून तो खाली उतरला. त्याबरोबर मोती स्वैर धावत सुटला. गर्दीची पांगापांग झाली. मोती पुन्हा पिसाळला, पुन्हा पिसाळला मोती. ओरडा झाला, कल्लोळ उठला. शिस्तीचे सैनिक वाट फुटेल तिकडे धावू लागले. सरदारांनी उलटी तोंड वळवून धावण्यास प्रारंभ केला. मोटारी दूर अंतरावर गेल्या. हत्तीच्या पायाखाली एक दोन माणसं चेंगरली गेली. आरडा ओरडा आणि धुमाकूळ माजला. त्याला गोळी घाला, गोळी घाला त्याला, महाराज स्वतः ओरडले.
शे पन्नास बंदूकवाले मोती मागे धावले. धाड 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 धाड. बारा पाठीमागे बार झाले. मोतीचा विस्तीर्ण देह एका बुरुजासारखा कोसळला. तो मेला याची खात्री झाल्यावर बघ्यांची गर्दी झाली. मोती मेला. त्याच्या देहाची चाळण झाली होती. वेडा मोती मेला. पण पण आश्चर्याची गोष्ट ही की मरता मरता त्याने तो ताजमहाल मात्र नदीत फेकला होता. वेडा मोती मेला. त्याच्या बापाच्या दातांचा ताजमहाल मात्र त्याने आपल्या मरणापूर्वी अथांग जलदेवीच्या हवाली केला. दुसऱ्या दिवशी खाजगी कारभाऱ्यांनी चांदची चौकशी केली. त्याचा कुठेच पत्ता लागला नाही.